श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी सेवेकरांना स्वामी माऊली आणि मी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर माझ्या मैत्रिणीचा अनुभव आहे. तिच्या माहेरी थोडा प्रॉब्लेम झाला होता. तिला समजत होतं, कॉलेजपासून ती स्वामी सेवेमध्ये होती. आता जस्ट आमच्यासमोर ती राहायला आले, वर्ष झालं आहे. आणि तर माझे स्वामींचे अकरा गुरुवार चालू होते. असं मुलांचं खेळणं बोलणं तर व्हायचंच. मग ती म्हणायची मी ही स्वामींचं पहिले करायचे पण आता करत नाही. पण मला तिने त्याचं मला कारण सांगितलं नाही. तर थोडंसं म्हणजे रुळायला वेळ लागतो. दीड वर्ष झालं त्यांना इथं येऊन. तर मग माझे पूर्ण अकरा गुरुवार न खंड होता काही सगळे व्यवस्थित पार झाले. तिने ते बघितले आणि मग तिने मला तिची माहेरची हिस्ट्री सांगितली. माहेरी थोडा प्रॉब्लेम झाला आहे म्हणे. स्वामींचं माहेरच्या माणसांनी एवढं केलं आणि स्वामींनी का माझ्या माहेरी एवढं दुःख दिले माझ्या आईवडिलांना. क्षणामध्ये त्यांना ते आपण म्हणतो ना, भिकाऱ्याचं श्रीमंत झालं तर चालतं, पण श्रीमंताचं भिकारी माणसाने कधी होऊ नये, कारण ते पचवायला खूप जड जातं. असं त्यांच्याविषयी झालं. खूप सारं होतं, सगळं क्षणामध्ये हरून घेतलं. तिच्या मनामध्ये माऊलीविषयी एवढा तिरस्कार निर्माण झाला का ती बरेच वर्ष तिने ती स्वामींची सेवा तिने खंडित केली आणि माझ्या अकरा गुरुवार बघितली तिने आणि स्वामी सेवा चालू केली. मग तिने मला तिचं ते सगळं सांगितलं, माहेर काय झालं होतं ते. मग मी तिला म्हटलं, जीवनात दुःख आल्यावर माऊली सांगते का माझी सेवा सोडा आणि सुख आल्यावर माझी सेवा तुम्ही पकडा, असं काही नसते म्हटलं. अगं तुझ्यासमोर माझा मुलगा की तिची अवस्था काय झाली होती त्याची गॅरंटीसुद्धा नव्हती आम्हाला का आमचा मुलगा जगेल म्हणून, पण तरी माऊलीने सावरलंच ना आम्हाला. मग आपण दुःखात का माऊलींना भांडायचं, माऊलीचा रागराग करायचा? आपले भोग हे आपले नशिबाचे, ते कर्म मागच्या जन्माचे, ते आपण ह्या जन्मात भोगावेच लागणार आहे. त्याला चुकून चालेल का? तर नाही. तर तिला ते समजली ती गोष्ट आणि तिने स्वामी सेवा चालू केली. सा स्वामींचे अकरा गुरुवार तिने पकडले, पण तिचं नशीब बघा, तिला चार साडेचार महिने लागले असतील तिला उपवास पूर्ण अकरा गुरुवार व्हायला. तर मला तर वाटतं तिचं आठव्या का सातव्या गुरुवारी तिच्या मुलीचं ती स्लायडिंगवरनं पडली. कुठं सिटी सेंटरला गेले होते, सिटी मॉलला कुठं ते, तर ती मुलगी इतकी म्हणजे वरच्या पायरी असते शेवटची, तिथनं ती पडली तर खालीच पडली. जशी ती तिथनं वरनं सटकली तर खाली लास्टला ते लोखंड असं पाईप असतंय त्याच्यावर तिचा पाय आदळला गेला, तर तिचं ते फ्रॅक्चर झालं. नळीला म्हणतो आपण पायाच्या. तर म्हणजे स्वामीने बघा परीक्षा कशी घेतली.
आठवा का सातवा सातवा का आठवा गुरुवार होता. तर तिचं तेव्हापासून ती मुलगी दीड महिना कंटिन्यू जागेवर होती, पूर्ण पायाला प्लास्टर केलं होतं. तर मग ती रडायला लागली, म्हणे हे काय. स्वामींना ती म्हटली का स्वामी झालं का तुमच्या मनासारखं? म्हटलं अगं ते जास्त होतं पण थोडं तिच्या पायावर निभवलं गेलं. म्हटलं तू स्वामींना नको बोलू, स्वामींना बोलू नको म्हटलं, तुझं साहजिकच आहे, आपण थोडं काही दुःख आलं की माऊलीला भांडतो चिडतो, तर तसं तुम्ही करू नका. तिला मी समजून सांगितलं, म्हटलं अगं दुःख ते स ते तो प्रसंग मोठा होता, पण स्वामींनी थोडक्यात तिच्या पायावरती तो निभवून नेला. याच्यासारखं म्हटलं काहीच गोष्ट वाईट तुझ्या जीवनात घडली नाही आहे. तर तिला मग ती स्वामींना बोलली की माझी मुलगी स्वतःच्या पायाने चालत महादेवाच्या मंदिरात आणि तुम मठात मी घेऊन येईन. तर ज्या दिवशी तिचा शेवटचा पशुपतीचा सोमवार आणि स्वामींचा गुरुवार एकाच आठवड्यामध्ये आले आणि ते तिच्या मुलीला पायी पायी घेऊन मंदिरांमध्ये गेली. बघा, म्हणजे माऊली आपणही स्वामींची धरसोड सेवा करतो, तर त्याच्यातही आपल्याला माऊली लगेच त्या पदावर देत नाही, पदावर घेत नाही. ते कारण माऊलीला माहिती हे काय माझं कामापुरतं सेवा करता आणि काम झालं का मला विसरून जातं. तर असं मग तिला प्रसंग तिला इतका डेंजर घडला तिच्या मुलीबाबतीत का म्हणजे अक्षरशः कंटिन्यू दीड महिना मुलगी जागेवरच बसलेली होती, चिडचिडपणा खूप करायची. तर तिला तिला बघून तिला ते जास्त रडायला यायचं, सांगू शकत नव्हती कोणाला आणि हातावर घेऊन घेऊन तर किती घेणार आहे. तर असा तिचा तो अनुभव होता. पण स्वामीने तिला अकरा गुरुवारी तिची मुलगी पायावर उभी केली आणि ती चालली शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी. हा चमत्कार फक्त आपली माऊली आणि माऊलीच करू शकते, दुसरा अगर कोणी करू शकत नाही. तर माऊलीला कसं आहे सांगावं लागत नाही, आपण भांडलं तर ते आपल्याला भांडणाचे दहापट फळही आपल्याला देतं. आणि दुःखाचे वारे आहेत हे कोणाला चुकून चालत नाही, त्याच्यामुळं दुःखात तुम्ही माऊलीला विसरू नका. आता आभार माना की माऊली तुम्ही दुःख दिलं आहे आणि सावरण्याची ताकदही तुम्हीच द्या आणि तुम्हीच त्याच्यातून आम्हाला सावरा. तर फक्त स्वामी सेवा धरसोड करू नका, माझं एवढंच म्हणणं आहे. तर असा माझ्या मैत्रिणीचा तो अनुभव. तर आता छान चाललेला आहे जीवनात, स्वामी सेवा चालू केल्यापासून तिच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालल्या आहेत. ती दुःखातनं ते भरत आहे, तिचे बाहेरचे माणसंही भरत आहेत. तर असं आहे आजचा अनुभव. तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.